शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आयोजित राज्यस्तरीय शालेय शिक्षण परिषदेच्या दुपारच्या सत्रात विविध तज्ज्ञांनी नवीन शिक्षण धोरण दोन हजार वीस, परख सर्वेक्षण अहवाल, प्रशासकीय सुधारणा, समग्र शिक्षण व विविध शैक्षणिक उपक्रमाबाबत मार्गदर्शन केले. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यात राबविलेल्या नाविन्यपूर्ण शैक्षणिक प्रयोगांची यावेळी माहिती दिली. दुपारच्या सत्रात आनंद पाटील, अतिरिक्त सचिव, शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, केंद्रीय शिक्षण मंत्रालय, नवी दिल्ली यांनी ऑनलाईन व्याख्याने दिली. त्यांनी नवीन शिक्षण धोरण दोन हजार वीसची अंमलबजावणी, देशभरातील नाविन्यपूर्ण उपक्रम व महाराष्ट्राकडून असणाऱ्या अपेक्षा तसेच प्रधानमंत्री पोषण योजनेविषयी मार्गदर्शन केले. त्यानंतर श्रीमती इंद्राणी भादुरी, C E O and Head of Parakh Cell, N C E R T Delhi यांनी परख सर्वेक्षण अहवाल, त्यातील महाराष्ट्राची स्थिती व शिक्षण अधिक गुणवत्तापूर्ण करण्यासाठी आवश्यक प्रयत्न याबाबत सखोल मार्गदर्शन केले. त्यानंतर विविध जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सादरीकरण केले. यात कोल्हापूरचे कार्तिकेयन एस, साताऱ्याच्या यशनी नागराजन, छत्रपती संभाजीनगरचे अंकित, अहिल्यानगरचे आनंद भंडारी आणि पुण्याचे गजानन पाटील यांचा समावेश होता. या सादरीकरणानंतर नाविन्यपूर्ण शैक्षणिक उपक्रमाची अंमलबजावणी व परिणामकारकता याविषयी माहिती देण्यात आली. मंत्री महोदयांनी सर्व सादरीकरण करणाऱ्या अधिकाऱ्यांचा स्मृतिचिन्ह व पुस्तके देऊन सन्मान केला. शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रतापसिंह यांनी इयत्ता अकरावी प्रवेश, समूह शालन योजना, न्यू डायस प्लस, पवित्र शिक्षक भरती मान्यता यांसारख्या प्रशासकीय विषयांवर मार्गदर्शन केले. राज्य प्रकल्प संचालक संजय यादव यांनी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेतर्फे राबविण्यात येणाऱ्या योजना व समग्र शिक्षाविषयी माहिती दिली. यानंतर शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावार यांनी एन ई पी दोन हजार वीसची अंमलबजावणी, निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम, S Q double A F क्षमता आधारित प्रश्नपेढी, व्ही एस के कृती पुस्तिकांचे विकसन, शैक्षणिक दिनदर्शिका, पी एम श्री शाळा योजना, ई विद्या वाहिन्या योग अभ्यासक्रम मार्गदर्शक आदीबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. मंत्री नामदार दादासाहेब भुसे यांनी शाळांमध्ये वार्षिक स्नेहसंमेलने व विद्यार्थी क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्याच्या सूचना दिल्या. सर्व शाळांमध्ये सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी देशभक्तीपर गीतांवर आधारित कवायती आयोजित करण्याचे आवाहन केले. याशिवाय विज्ञान प्रदर्शनाच्या बक्षीस रकमेत वाढ करण्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. विशेष म्हणजे मंत्री महोदयांनी शिक्षण परिषदेवर दिवसभर पूर्णवेळ उपस्थित राहून चर्चेत सहभाग घेतला व अधिकारी वर्गास मार्गदर्शन केले.